जयमहाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, भटकंती तुमच्यासोबत या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी तुमचा मित्र किरण. आजच्या या आपल्या पहिल्या भागात घेऊन आलो एक प्रवास पनवेल ते shegaon पर्यंतचा. या प्रवासात आपण करणार आहोत भरपूर मजा. तुम्हाला देखील या प्रवासात खूप आनंद होणार आहे. तर मग चला प्रस्थान करूया shegaonच्या दिशेने. मित्रांनो, आपण ज्या मार्गाने आता निघालोय तो म्हणजे समृद्धी महामार्ग हायवे. खूपच छान वाटतं त्या स- समृद्धी महामार्गावरून जाताना. तसं म्हटलं तर पनवेल ते shegaonला जायचं असेल तर आपण दोन मार्गातून जाऊ शकतो. पहिलं पनवेलवरून पुणे, तेथून नगर मार्गे, आणि दुसरं तर भिवंडीवरून पुढे समृद्धी महामार्ग, ज्या ठिकाणी आपण आता चाललेलो आहे. आम्हाला समृद्धी मार्ग जास्त जवळचा वाटला, आम्ही त्याच मार्गाने निघालो. यापेक्षा कुठला जवळचा मार्ग माहिती असल्यास खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आजच्या भागात माझ्यासोबत आहे माझी आई, माझी दोन मुलं यश आणि सुस्मित, आणि माझी पत्नी, आणि नक्कीच माझी ऑल टाइम फेवरेट कार. मित्रांनो, दहा तासाचा प्रवास. मग या प्रवासात आम्ही गाणे ऐकत राहिलो आणि सोबतच गाणी म्हणायला सुद्धा सुरुवात केली. मित्रांनो, प्रवास म्हटलं की मनोरंजन पाहिजेच, आणि त्या जोडीला एक करोके गाणं झालं तर प्रवासात एक वेगळीच मजा. तर मग एका गाण्याचे दोन कडवे तुमच्यासाठी.
पहली पहली बार है, पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, जान के भी अनजाना कैसा मेरा यार है, हो, हो, पहला पहला प्यार है, पहली पहली बार है।
उसकी नजर पलकों की चिनमन से मुझे देखती, उसकी नजर, उसकी हया, अपनी ही चाहत का राज खोलती, उसकी हया, छुपके करे जो वफा, ऐसा मेरा यार है, हो हो हो, पहला पहला प्यार है, पहले पहले बार है, पहला पहला प्यार है, पहले पहली बार है, पहला पहला प्यार है, पहले पहली बार है. Thank you.
मित्रांनो, माझ्या गाण्याच्या दोन ओवी तुम्हाला कशा वाटल्या ह्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की मला कळवा. आणि जर तुम्हाला एखादं गाणं तुमच्या मित्राला मैत्रिणीला डेडिकेट करायचं असेल आणि ते जर हवं असेल तर तेही कळवा, मी माझ्या पुढच्या प्रवासामध्ये तेही गाईन. समृद्धी हायवेचा टप्पा पार करून खामगाव या मार्गे अकोला येथे आणि तिथून shegaonच्या स्थानी प्रस्थान करत आहोत. मित्रांनो, खामगाववरून सुमारे सत्तर किलोमीटरचं अंतर पार करून आपण पोहोचलो आहे shegaonच्या मंदिरापाशी. buldhana जिल्ह्यातील shegaon हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. श्री गजानन महाराज यांचे वास्तव्य लाभलेले हे ठिकाण विदर्भातील पंढरपूर असे संबोधले जाते. महाराजांच्या समाधीस्थळावर एक भव्य मंदिर बांधले गेले असून त्याची व्यवस्था तेथील गजानन महाराज संस्थान पाहते. मित्रांनो, अतिशय उत्तम सोय पार्किंगची इकडे बघायला मिळाली. तिथे आम्ही डिजिटल पार्किंगचा अनुभव घेतला. तिथे आम्ही भक्तनिवास संकुलमध्ये पोहोचलो. तिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या संकुल व्यवस्थेबद्दल माहिती मिळवली आणि त्यानंतर आम्ही मंदिराकडे जाण्याच्या मार्गे आम्ही प्रस्थान केलं.
मित्रांनो, उत्कृष्ट सेवाकार्य म्हणजे नक्की काय असतं ते मला गजानन महाराजांच्या तीर्थस्थानी गेल्यावर कळालं. मित्रांनो, मंदिराचा परिसर एवढा स्वच्छ आणि एवढा छान आहे की तिकडे फोटो काढल्याशिवाय तुम्ही राहूच शकत नाही. तर वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही फोटो काढलेले आहेत. श्री समाधी दर्शनाकडे जाण्याचा फोटो आहे, श्रीमुख दर्शनाकडे जाण्याचा फोटो आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर बघाल तर सु-, एवढी स्वच्छता आहे की ती स्वच्छता बघूनच तुमचे डोळे भारावून जातील. आणि त्यानंतर खूप छान असं भजनी मंडळ. मित्रांनो, हे भजन ऐकून आम्ही खरंच एवढं धन्य झालो आणि खूपच आनंद वाटला. मित्रांनो, भजन ऐकून आम्ही संपूर्ण मंदिराचा परिसर फिरलो आणि तिकडून मग आम्हाला लागली भूक, म्हणून आम्ही जवळच्याच एका हॉटेलमध्ये गेलो आणि तिकडे आनंद घेतला shegaonच्या सुप्रसिद्ध कचोरीचा. अतिशय रुचकर आणि खूप छान कचोरी. मित्रांनो, जेव्हा याल तुम्ही shegaonला तेव्हा इथली कचोरी जरूर टेस्ट करा. आनंद विहार संकुलमध्ये प्रवेश करताच समोर दिसली ती म्हणजे गाडी पार्किंग व्यवस्था. गाडी पार्किंग करून आम्ही संकुलाच्या कार्यालयात जाण्यासाठी निघालो. पार्किंग ते संकुल कार्यालय सुमारे चारशे मीटरचं अंतर होतं, परंतु सामान्यासाठी ट्रॉल्या तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा जे चालू शकत नाहीत त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केली होती. सर्व सेवेकरी हातात झाडू घेऊन रस्ते तसेच संकुल परिसराची स्वच्छता करताना दिसत होते. सर्वांनी सफेद सदरा परिधान केला होता. मित्रांनो, कार्यालयात गेल्यावर रूम मिळण्यासाठी आधार कार्ड दाखवायची गरज असते. त्यानंतर पैसे भरल्यावर तुम्हाला रूमची चावी मिळते. प्रशस्त रूम आम्हा पाच जणांसाठी भरपूर होती. एक लक्झरियस हॉटेल रूमपेक्षा उत्तम रूम आणि सर्व सोयी त्यात समाविष्ट होत्या.
मित्रांनो, प्रसादालयात जाऊन रात्रीचा महाप्रसाद तसंच सकाळचा नाश्ता करून आम्ही काही फोटो तिथे काढले. तिथे असलेली विठ्ठलाची मूर्ती एक विशेष आकर्षण आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही shegaonमधील अन्य तीर्थक्षेत्र देखील पाहिले आणि तिथून परतीच्या वाटेला लागलो. सर्व माहिती तपशील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, हा माझा पहिलाच व्हिडिओ ब्लॉग आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू नवीन ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवर भटकंती तुमच्यासोबत.